उरण विधानसभा मतदारसंघातील वर्षानुवर्ष विविध प्रलंबित समस्या मार्गी लावण्यासाठी व विरोधकांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी उरण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी द्यावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांकडे झोपडपट्टी व जीर्ण चाळी विकास सेलचे रायगड जिल्हाध्यक्ष दीपक पाटील यांनी केली आहे. विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्याने सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणी चालू केली. उरण विधानसभा मतदारसंघाकडून महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाकडे जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे विरोधी आमदारांनी आत्ताच गुलाल उधळण्यास सुरुवात केली आहे. मात्र काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा कामगार नेते महेंद्र घरत यांना या मतदारसंघात उमेदवारी मिळाली तर विरोधी आमदारांचे मनसुबे धुळीस मिळणार, कारण या मतदारसंघात काँग्रेस पक्षाच्या महेंद्र घरत यांची मजबूत पकड असून जनमानसात दांडगा जनसंपर्क आहे. त्यांनी काँग्रेसची संघटना वाढीसाठी खूप प्रयत्न केले आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील विरोधकांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी तसेच महाविकास आघाडीचे हात बळकट करण्यासाठी उरण मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांना उमेदवारी मिळावी यासाठी झोपडपट्टी व जीर्ण चाळी विकास सेलचे रायगड जिल्हाध्यक्ष दीपक शंकर पाटील यांनी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांकडे पत्राद्वारे केली. तसेच उरण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी महेंद्र घरत हेच योग्य उमेदवार आहेत याची सविस्तर माहिती देण्याकरता दीपक पाटील हे लवकरच दिल्ली येथील काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.